नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या मुलांनी 10 नोव्हेंबर 2024 रोजी पेपर दिला होता, तर काही मुलांच्या मनामध्ये गोंधळ आहे बघा, तो आपण या ठिकाणी आता दूर करणार आहोत. मी हा व्हिडिओ जास्त मोठा बनवत नाही बघा, फक्त सर्वांच्या मनामध्ये एक दोन क्वेश्चन आहेत. तर क्वेश्चन असे आहेत बघा की जे काही आपल्या TETचा पेपर झाला होता त्या पेपरमध्ये जे काही रॉंग क्वेश्चन होते तर त्या रॉंग क्वेश्चनचे मार्क वाढतील का? तर बघा, आपला जो पेपर होता बघा तो होता 150 मार्काचा. किती मार्काचा होता? 150 मार्काचा. जर याच्यामध्ये दोन क्वेश्चन रॉंग झाले म्हणजे फक्त काय या ठिकाणी 148 मार्क समजा काय आपल्या ठिकाणी ओव्हरऑल आपला पेपर होता बघा. तर मग जे की आपला तुम्हाला जर मार्क पडले असेल या ठिकाणी तुमच्या समजायला 80 मार्क असेल तर मग त्याचे हे 2 मार्क वाढतील, हे 82 होतील. ठीक आहे, तर हे असं होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे काय, असं हे होणार नाही. तर काय होईल बघा, जो काही आपला क्रायटेरिया आहे, कोणता क्रायटेरिया आपला 60% असायला पाहिजे आणि 55% असायला पाहिजे. तर हा क्रायटेरिया म्हणजेच काय, तर ह्या 148 मार्काचे 60% हे ओपनसाठी असतील. ठीक आहे, आणि ह्या 148 मार्काचे 55% हे काय आपल्या ठिकाणी अदर कॅटेगरीसाठी असतील, जेवढं की आपल्या दुसऱ्या कॅटेगरी सर्वांसाठी काय असेल याचे 148चे 55% मार्क हा आपला पासिंग क्रायटेरिया असेल. आता दुसरा प्रश्न असा आहे बघा की टेट, आता जे की टेट एक्झाम होणार आहेत बघा, त्या टेटचा फॉर्म तुम्ही B.Ed appear विद्यार्थी बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा काय, B.Ed appear विद्यार्थी काय ठिकाणी ॲपियर विद्यार्थ्याचा फॉर्म भरू शकतात का? तर याचं उत्तर एकच बघा की नाही, आपण याचा फॉर्म भरू शकत नाही. जर आपल्याला टेट एक्झामचा जर फॉर्म जर भरत असेल तर आपल्या ठिकाणी पास असलो पाहिजे. काय असला पाहिजे, आपल्याजवळ याचं डिग्री सर्टिफिकेट असायला पाहिजे. काय असलं पाहिजे, डिग्री सर्टिफिकेट असायला पाहिजे. ॲपियर मुलं टेटचा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, धन्यवाद. केलं मग.